कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
महायुतीचा उमेदवार कुठच्याही परिस्थितीमध्ये निवडून आणण्याचा संकल्प शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सगळ्या अलायन्सच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. राणेसाहेब हे केंद्रामधले मंत्री आहेत, आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी आहेत. काल त्यांची माझी किरण भैयांची देखील चर्चा झालेली आहे, आमच्या कुटुंबाची देखील चर्चा झालेली आहे. आणि राणे कुटुंब आणि सामंत कुटुंब हे राजकारणामध्ये जर एकत्र असेल आणि शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते यांनी एक दिलानं जर काम केलं तर नारायणराव राणेंचा विजय हा निश्चित आहे आणि तो होईल याची मला खात्री आहे. कुठच्याही आश्वासनावर काम करणारं माझं कुटुंब नाही, किरण सामंत देखील नाहीत, मी देखील नाही. आमची जी काय भूमिका होती ही एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोचवलेली आहे, देवेंद्रजींबरोबर पोचवलेली आहे, त्यांनी ती शहासाहेबांबरोबर पोचवलेली आहे आणि त्याच्यानंतर समन्वयानं जो काय झा-, निर्णय झाला तो झालेला आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते आता कामाला लागलेलो आहोत.
शिवसेनेच्या मध्ये नाराजी होती, कुडाळमध्ये नाराजी, बैठकीत नाराजी.
या पार्श्वभूमीवर उद्या किंवा परवा स्वतः किरण भैया सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा करतायत, सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर ते चर्चा करतील, तिथं नारायणराव राणेंशी चर्चा करतील आणि त्याच्यानंतर आमचे सगळे कार्यकर्ते तिथं देखील सक्रिय होतील. फार मोठ्या मताधिक्यानं राणेसाहेब विजयी होतील आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये जातील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.